शिवणीपाट येथे शालेय निवडणुकीसाठी एक वेळापत्रक जाहीर झालेला होता की 8 तारखेपासून आपल्याला ही प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. 8 तारखेला ही प्रक्रिया राबवण्यात आली. उमेदवारी अर्ज भरले, आपण सर्वांनी प्रचार केले आणि 18 तारखेला आपली ऑनलाईन पद्धतीने निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये 38 पैकी 37 लोक उपस्थित होते. त्यामध्ये पुरुष 22 आणि स्त्रिया 15 आणि जे मुख्यमंत्री झाले, ज्यांना जास्त मतं मिळाले, असे मी आज सर्वांसमोर घोषित करत आहोत की आजचे मुख्यमंत्री, या वर्षाचे मुख्यमंत्री, या शाळेचे मुख्यमंत्री कुमारी अवनी हनुमंतू कुडमेते यांना 37 पैकी 12 मत मिळाले. त्यानंतर दुसरे 37 पैकी 10 मत मिळालेले प्रणय मुकेश ठाकरे यांना उपमुख्यमंत्री असे घोषित करण्यात येत आहे. त्यानंतर तिसरा क्रमांक आहे आदित्य फकीरचंद कावडे, याला 37 पैकी 6 मत मिळाले. हुशार विद्यार्थी आहे त्याला, म्हणून त्याला शिक्षण मंत्री पद देण्यात येत आहे. त्यानंतर रिद्धांत हरिचंद निकेसर, 37 पैकी 2 मत मिळाले. याला क्रीडा क्षेत्रामध्ये जास्त अनुभव असल्याने त्याला क्रीडा मंत्री बनवण्यात येत आहे.
त्यानंतर सुशांत राजेश वेलादी, 37 पैकी 2 मत मिळाले, त्याला अन्न व जलमंत्री घोषित करण्यात येत आहे. समर सुभाष ठाकरे याला सुद्धा 37 पैकी 2 मत मिळाले, म्हणून त्याला सुद्धा स्वच्छता मंत्री म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्याबरोबरच ओम अरुण ठाकरे, 37 पैकी 1 मत म्हणून त्याला मिळाले, त्याला आरोग्यमंत्री देण्यात येत आहे. आणि कुमारी नव्या नाशिक मोहुर्ले हे सांस्कृतिकमध्ये निपुण आहे, डॅन्स वगैरे करते, म्हणून तिला सांस्कृतिक मंत्री म्हणून घोषित करण्यात येत आहे. अजून कोण आहे? मयूर देवीदास कोरते, 37 पैकी 1 मत मिळाला, खूप प्रगती केला तो, म्हणून मयूरला आरोग्य व क्रीडा मंत्री दोनही पद त्याला देण्यात येत आहे. खूप परिश्रम घेतला आहे. आणि आम्ही सर्वांनी एक असा विचार केलो, मुख्याध्यापक, शिक्षिका आणि मी, की आपल्या शाळेमध्ये एक हुशार विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याला आम्ही स्वीकृत सदस्य म्हणून घेत आहोत. त्या विद्यार्थ्याचं नाव आहे अर्थव संतोष तलांडे. कोण आहे अर्थव? कोण आहे? हात वर करा. हा, हुशार विद्यार्थी आहे तो. आम्ही सर्वांनी त्याला निवडलेला आहे. त्याच्याकडे विद्युत मंत्री म्हणून पद देण्यात येत आहे.